नमस्कार, मी सुदेश, आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
ग्रंथोत्सवात अस्सल मराठमोळ्या आणि देशभक्तीपर गीतांचा लेझीमचा सूर गुंजला नांदेडमध्ये. नांदेड येथे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या वातावरणात बदल आणि शेती या विषयावर परिसंवाद संपन्न. पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण.
आता बातमीपत्र विस्ताराने. विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये वाचन संस्कृती वाढावी या उद्देशाने जिल्हा परिषदच्या राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाकडून आज आणि उद्या जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात ग्रंथोत्सव 2015 चे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. ही दिंडी लेझिमच्या आवाजात मल्टीपर्पज हायस्कूल पासून जिल्हा परिषद पर्यंत निघाली.
विद्यार्थ्यांसह पालकांमध्येही वाचन संस्कृती वाढावी या उद्देशाने जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाकडून आज आणि उद्या जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात ग्रंथोत्सव 2015 चे आयोजन करण्यात आले आहे. या ग्रंथोत्सवाच्या पहिल्या दिवशी सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडीला सुरुवात झाली. सदरील दिंडी मल्टीपर्पज हायस्कूल पासून निघाली. त्या दिंडीमध्ये प्रलोभ कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली Nagsen high school Prabhatnagar Nanded, Zilla Parishad high school Vishnupuri, Gurukul English school Zilla Parishad शाळा शंखतीर्थ या शाळेतील विद्यार्थ्यांनी या दिंडीत सहभाग घेतला होता. अस्सल मराठमोळ्या मराठी आणि देशभक्तीपर गीतांवर लेझीमचा स्वर नांदेडमध्ये घुमला. या दिंडीमध्ये वाघ्या मुरली आणि विद्येची देवता सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांची वेशभूषा करून विद्यार्थ्यांना विद्येचे महत्त्व पटवून दिले. त्यानंतर सकाळी 10 वाजता प्रसिद्ध कवी प्राध्यापक लक्ष्मीकांत तांबोळी यांच्या हस्ते या ग्रंथोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. आज सुरू झालेल्या 2 दिवसीय ग्रंथोत्सवात शैक्षणिक चिंतन, व्याख्यान, प्रकट मुलाखत, विद्यार्थी कवी संमेलन, कथाकथन, शैक्षणिक परिसंवाद आदी भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
नांदेड येथील कापूस संशोधन केंद्रात आज सकाळी 11 वाजता ग्रामीण कृषी मौसम सेवा निकरा हवामान व आदिवासी उपाययोजना अंतर्गत वातावरण बदल आणि शेती हे एक दिवसीय शेतकरी परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर बी व्यंकटेश्वरू यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
नांदेड येथील कापूस संशोधन केंद्रात आज सकाळी 11 वाजता ग्रामीण कृषी मौसम सेवा निकष हवामान या आदिवासी उपयोजना अंतर्गत वातावरण बदल आणि शेती हे एकदिवसीय शेतकरी परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते.
आणि ये केंद्र ऐसा स्थापन करने के बाद में हम एक इन डेप्थ, एक विस्तार से ये संशोधन कर सकते हैं। हर एक का ये प्रभाव क्या होता है, उसको उससे निपटाने के लिए हमको क्या करना चाहिए। एक तो अभी एक शेतकरियों से एक डिमांड है कि सर हमको कम पानी में अपना उत्पन्न देने वाला वाण उपलब्ध करिए।
या शेतकरी परिसंवादात शेतकऱ्यांना मार्गदर्शन कृषी विद्यापीठाचे कुलगुरू बी व्यंकटेश्वरलू, बालसुब्रमण्यम, भारतीय हवामान विभाग पुणे, शास्त्रज्ञ श्रीनिवास औंधकर, प्रगत शेतकरी वसंतदादा नाईक, पुरस्काराचे मानकरी उद्धवजी खेडेकर यांनी केले. या मार्गदर्शन मेळाव्यात कृषी विषयक पुस्तक आणि घडी पत्रिकाचे विमोचन करण्यात आले. याच मेळाव्यात शेतकऱ्यांना फवारणी यंत्र दिनदर्शिका, दैनंदिनी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या मेळाव्यास जिल्ह्यातील प्रगत शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती.
लागवड 3x3 वर किंवा 4x4 वर लावत होतो, त्याच्यामुळे झाडाची संख्या फार कमी बसत होती. आता काय आम्ही 1.5x2 वर लावतो आणि 2x3 वर किंवा लावतो असं, आणि लावल्यामुळे झाडाची संख्या जास्त बसते, त्याच्यामुळे आमचं उत्पन्न वाढले आहे.
मेळाव्यातच शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या कुलगुरू बी व्यंकटेश्वरलू यांच्यासमोर मांडल्या. त्यात सोयाबीन कापूस वेचताना हातमोजे देण्यात यावे आणि सर्वत्र लाईटची समस्या असल्याने रात्रीच्या वेळी दार धरण्यासाठी शेतकऱ्यांना अवेळी जावे लागते. सर्पदंशामुळे अनेक शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागत आहे. त्यासाठी गुडघ्यापर्यंत असलेले बूट आणि कापसाचे बियाणे जे एक वेळेस लावले तर 3 ते 4 वर्षापर्यंत जाईल, अशा मागण्या या मेळाव्यात शेतकऱ्यांनी लावून धरल्या.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम जोरदार सुरुवात झाली, पण आता ही मोहीम थंड झाली असल्याचं भासत आहे. तसेच नांदेड येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाजूस मोठ्या प्रमाणात फळ विक्रेत्यांनी आणि आईस्क्रीमवाल्यांनी आपली दुकाने फुटपाथवर मांडली आहेत. त्यामुळे पदचाऱ्यांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम मोठ्या प्रमाणात चालू असून या मोहिमेचं मात्र तसे पाहावयास गेले तर अतिक्रमणवाल्यावर काहीच फरक पडत नाहीये. महानगरपालिकेची मोहीम सुरू असताना नांदेड शहरात व्यापाऱ्यांची चर्चा होती ती म्हणजे महानगरपालिकेचं हे नेहमीच असतं. महापालिकेला एखादा 2 महिना झाले की अशी लहर येते आणि ती 3 ते 4 दिवसात थंड होते. महापालिकेच्या या अतिक्रमण हटाव मोहिमेचं एकीकडे स्वागत होत आहे तर दुसरीकडे नागरिकातून मोठ्या प्रमाणात टीकास्त्र होत आहे. आपण जे अतिक्रमण पाहत आहात ते अतिक्रमण आहे नांदेड येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळील. बिनधास्तपणे गाडेवाल्यांनी आणि आईस्क्रीमवाल्यांनी फुटपाथावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. महानगरपालिकेने ही मोहीम गतिमान करून ही मोहीम रोजच राबवावी, त्यामुळे अतिक्रमणवाल्यांना महानगरपालिकेची थोडी तरी भीती राहील, नाहीतर खरंच ही मोहीम नावापुरतीच राबवतात असा समज नांदेडकरात होण्यास वेळ लागणार नाही.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
ग्रंथोत्सवात अस्सल मराठमोळ्या आणि देशभक्तीपर गीतांचा लेझिमचा सूर गुंजला नांदेडमध्ये. नांदेड येथे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या वातावरणात बदल आणि शेती या विषयावर परिसंवाद संपन्न. पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.